नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आता कैऱ्या पण यायला लागलेल्या आहेत. तर आपण आंबट गोड अशी मस्त कैरीची कढी बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. या पहा, आता मी इथे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण आता धुवून स्वच्छ कट करून घेणार आहोत. या पहा, आता मी कैऱ्या इथे कापून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. या कैरीमधले ना ही कोय असते ना, ही काढून टाकायची आहे आपल्याला. हे पहा, आणि आता हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, चांगले नरम होईपर्यंत. हे पहा, आता मी हे एका टोपात पाणी टाकून या कैऱ्या टाकलेल्या आहेत. आता आपण या उकडून घेणार आहोत. आपल्या कैऱ्या उकडत ठेवलेल्या आहेत, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करणार आहोत. वाटणासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक मिरची घेतलेली आहे, 2 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. आता आपण हे सर्व मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे पहा, आता आपल्या कैऱ्या चांगल्या शिजलेल्या आहेत, ह्या पहा चांगल्या मऊ झालेल्या आहेत. आता आपण त्याचा गर काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे हे पहा अशी चाळण घेतलेली आहे. तुमच्याकडे जर अशी चाळण नसेल ना तर तुम्ही हा गर आहे ना तो मिक्सरला लावा, म्हणजे एकदम पातळ असा बारीक होईल. चाळणीवर ना मस्त एकदम बारीक होतो, मिक्सरमध्ये पण होतो. हे आपल्याला ना साल नाही घ्यायचं आहे कैरीचं. हे पहा, हे कैरीचा भाग आहे कडक, हा नाही घ्यायचा आहे. हा पहा, असा गर निघतो. असंच आता आपण सर्व काढून घेणार आहोत. हा पहा, आता मी हा गर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी मिसळायचं आहे थोडंसं. हे पहा, आता मी यामध्ये पाणी टाकलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कढी किती बनवायची आहे, किती पातळ बनवायची आहे त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. एकदम जाड पण आपल्याला कढी बनवायची नाही आहे आणि एकदम पातळ पण नाही बनवायची आहे. आपण यामध्ये आणखीन पाणी टाकणार आहोत.
हे पहा, आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. आता मी कढईत तेल टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये राई टाकणार आहोत. त्यानंतर जिरे आणि आता आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. आपण वाटणामध्ये पण लसूण घेतलेला आहे, पण आपल्याला फोडणीसाठी पण लसूण टाकायचा आहे. त्यानंतर मिरची पण टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर कढीपत्ता मिक्स करून घ्यायचे आपल्याला आता. आणि आता आपल्याला यामध्ये हिंग टाकायचं आहे. त्यानंतर हळद. आता आपण वाटण तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे आपल्याला. 1-2 मिनिट चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला कैरीचा गर काढून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. जर आपली कढी जाड वाटत असेल तर आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता हे पहा, आपली थोडी कढी जाड आहे त्यामुळे थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपली कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. आपल्या कढीला वास मस्त सुटलेला आहे फोडणीचा, कढीपत्ता, वाटण. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गूळ टाकायचा आहे, कारण कैरी आंबट असते, त्यासाठी गूळ टाकायचा आहे. आणि आता एक चांगला उकळ येऊ द्यायचा आहे आपल्याला. हे पहा, आपली आता कढी मस्त तयार झालेली आहे. चांगला उकळ आलेला आहे कढीला. हे साधारण अशी कढी पाहिजे आपल्याला, एकदम जाड पण नाही करायची आहे आणि पातळ पण नाही करायची आहे. तर आपली कढी इथे झालेली आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून गॅस बंद करणार आहोत. ही पहा, आपली कैरीची कढी इथे मस्त तयार झालेली आहे, आंबट गोड अशी मस्त लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.